Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me R J Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून. प्रत्येक व्यक्तीमध्ये नक्कीच काही ना काही प्रतिभा असते, म्हणूनच त्या प्रतिभेची ओळख पटविणे आणि त्यावर कार्य करणे आवश्यक असते. हा विचार होता रतन टाटा यांचा. या प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. इतिहास आपल्याला वर्तमानाच्या शिखरावर आणून ठेवतो, जिथून आपण पाहू शकतो स्वप्न नव्या जगाचे. म्हणूनच आपण कायम स्मरला पाहिजे इतिहास. म्हणूनच आपण कायम स्मरला पाहिजे इतिहास, त्या पवित्र स्मृतींचा. आपला वर्तमान समृद्ध व्हावा म्हणून दिवसरात्र एक करणाऱ्या अवलिया माणसांचा, त्यांच्या प्रयत्नांचा आणि त्यांच्या धैर्याचा. चला तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ऐकूया असंच काहीसं खास आजच्या दिवशी आपल्या रेडिओ M P S C गुरुच्या dinvishesh या सत्रात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या या तेवीस जूनच्या dinvishesh या सत्रात. सर्वप्रथम जाणून घेऊया तेवीस जून या दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. आजच्याच दिवशी सतराशे सत्तावन्न साली प्लासी या ठिकाणी झालेल्या लढाईत रॉबर्ट क्लाइव्ह यांच्या नेतृत्वात ब्रिटिश सरकारच्या तीन हजार सैन्यांनी मोठ्या फितुरीने बंगाल मुघल शासक सिराज उद्दौला यांच्या पन्नास हजार सैन्याचा पराभव केला होता. अठराशे चौऱ्याण्णव साली पॅरिसमध्ये पियरे दी कुबर्टिन आणि डेमोट्रिओस विकेलास यांनी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना केली. आजच्याच दिवशी एकोणीसशे साठ साली अमेरिका आणि जपान देशांमध्ये सुरक्षा संबंधी समझोता करण्यात आला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकोणऐंशी साली क्रिकेटची पंढरी म्हणून समजल्या जाणाऱ्या इंग्लंड देशातील लॉर्डच्या मैदानावर इंग्लंड आणि वेस्ट इंडिज यांच्या झालेल्या विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात वेस्ट इंडिजच्या संघाने ब्याण्णव धावांनी इंग्लंडच्या क्रिकेट संघाचा पराभव केला. आजच्याच दिवशी एकोणीसशे ऐंशी साली भारताच्या माजी पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांचे पुत्र संजय गांधी यांचं विमान दुर्घटनेत निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे शहाण्णव साली बांगलादेशमधील अवामी लीगच्या सदस्या शेख हसीना वाजेद यांनी बांगलादेशच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली.
या बांगलादेशच्या पंतप्रधानपदी विराजमान होणाऱ्या दुसऱ्या महिला ठरल्या. या होत्या आजच्या दिवसाच्या म्हणजेच तेवीस जून या दिवसाच्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया आजच्याच दिवशी जन्मलेल्या काही विशेष व्यक्तींच्या जन्मदिवसाविषयीची माहिती. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकोणतीस साली पाच वेळेच्या ग्रॅमी पुरस्कार विजेत्या अमेरिकन गायिका, गीतकार, अभिनेत्री, नर्तक, विनोदाकार आणि लेखिका जून कार्टर यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे चौतीस साली राष्ट्रीय एकात्मतासाठी इंदिरा गांधी पुरस्कार, गांधी पीस पुरस्कार, पद्मभूषण पुरस्कार सन्मानित भारतीय गांधीवादी, पर्यावरणवादी आणि सामाजिक कार्यकर्ते तसंच दशोली ग्राम स्वराज्य संघाचे संस्थापक चंदीप्रसाद भट्ट यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चौतीस साली प्रसिद्ध भारतीय राजकारणी व हिमाचल प्रदेशाचे माजी चौथे मुख्यमंत्री वीरभद्र सिंह यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे छत्तीस साली अर्जुन पुरस्कार विजेता माजी सर्वोत्कृष्ट भारतीय फुटबॉल खेळाडू व प्रशिक्षक प्रदीप कुमार बॅनर्जी यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे बहात्तर साली प्रख्यात फ्रेंच माजी व्यावसायिक फुटबॉल खेळाडू व ला लिगा क्लब रिअल माद्रिदचे विद्यमान व्यवस्थापक झिनेदिन झिदान यांचा जन्म झाला. आज या काही विशेष व्यक्तींचा जन्मदिन आहे. याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अशा काही विशेष व्यक्ती ज्यांनी इतिहासात स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे, अशाच काही व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहे. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. आजच्याच दिवशी सतराशे एकसष्ट साली मराठा पेशवा साम्राज्याचे शासक बाजीराव यांचे पहिले चिरंजीव व दुसरे मराठा साम्राज्याचे पेशवा बालाजी बाजीराव पेशवे यांचं निधन झालं. सन एकोणीसशे चौदा साली ब्रिटिशकालीन भारतातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उत्तर प्रदेश प्रांतातील सदस्य, राजनेता व समाजसुधारक गंगाप्रसाद वर्मा यांचं निधन झालं. एकोणीसशे एकोणचाळीस साली देशात मॉन्टेसरी शिक्षण पद्धती आणण्यास मदत करणारे गुजराती भाषिक लेखक व महान शिक्षणतज्ज्ञ गिजूभाई बधेका यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंच्याण्णव साली प्रसिद्ध अमेरिकन चिकित्सक, वैद्यकीय संशोधक आणि विषाणूतज्ज्ञ तसंच पोलिओ लसीचे शोधकर्ता जोनास साल्क यांचं निधन झालं. आज या काही विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहे.
रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता किंवा Spotify music app, Anchor F M आणि गुगल पॉडकास्टवर देखील तुम्ही radio M P S C Guru podcast ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या घडामोडींविषयीची माहिती घेण्यासाठी. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.